कुरडया, डाळी, साळी, गहू असेल, शेंगदाणे असेल, सगळं मला मम्मीकडून असतं. उद्याच्या दिवसापर्यंत आमच्या घरात डबे डबेच दिसतील. एकदा किचन.
हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यात पहिले तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदात, सुखा समाधानात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मस्त देवाची पूजा वगैरे झालेली आहे, देवांना आंघोळी वगैरे घातल्या. नंतर फुलं उरलेली होती, खूप जास्त फुलं आणलेली होती, त्यामुळे ना फुलं सुकून जाईल म्हणून त्यामुळे ना असं देवाजवळ ना थोडं फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकल्या आणि छान वाटत होतं. देवाला रोज फुलं वगैरे असली तर देवघराला पण रोषणाई येते आणि छान वाटतं. धूप, दीप, अगरबत्ती, दिवा वगैरे छान असं लावून घेतलेलं आहे आणि देवांची छान अशी पूजा झालेली आहे. तर स्वामींची ही मूर्ती आहे माझ्याकडं आणि फोटो पण आहे. तर मस्तपैकी देवांना आंघोळी घातल्या आणि थोडीशी सजावट केलेली आहे. तर चला आजच्या नवीन वेळेला सुरुवात करूया. देवपूजा वगैरे सगळं काही छान झालेलं होतं. त्यानंतर मस्त चहा नाश्ता वगैरे करून घेतला. आज आहे ना प्रांजलच्या पप्पांना सुट्टी होती, मग किचनचं आमचा कलरचं काम बाकी होतं. तर म्हटलं चला आज सुट्टी आहे, कलरचं काम करून घेऊया, कारण की एवढं एकच रूम राहिलेली होती, बाकी सगळं आवरलेलं होतं. म्हटलं आता दोन तीन दिवसांनी घट वगैरे बसणार आहे, तर त्याच्यामुळे ना मग हा पसारा वगैरे भांड्यांचा सगळा काढायचा होता, कारण की सगळ्या रूमचं झालं होतं आणि किचनचं जास्त असतं, त्यामुळे किचन थोडं पाठीमागे ठेवलं होतं. मग आम्ही दोघे मिळून आज सगळं आवरून घेणार होतो. भांडे वगैरे ना नंतर घासणार होते, पण कलर एकदा झाला ना, कलरचे एक दोन दोन हात द्यायचे असतात, त्यामुळे पहिल्यांदा एकदा कलर करून घ्यायचा, त्याच्यानंतर त्याला रात्रभर ठेवायचं, मग दुसऱ्या दिवशी परत कलर द्यायचा आणि मग दोन दिवस भांडे घासणार होते मी, असं माझं ठरलेलं होतं. तर म्हटलं चला आज थोडंसं आहे ना भांडी वगैरे साईडला म्हणजे पुढच्या रूममध्ये हॉलमध्ये आम्ही हे सगळे भांडी वगैरे घेऊन गेलो. तर हॉलमध्ये ना सगळे भांडी वगैरे ठेवले ना, तर मग किचन मोकळं असलं तर किचनला कलर वगैरे होऊन जाईल. आता फक्त किचनचाच कलर राहिलेला होता. डबे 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 असे एकात एक डबे घातलेले होते, काही रिकामे होते, काही भरलेले होते, कुरडया पापड. तर ते पण म्हटलं डबे नाही एका साईडला करूया, कारण की आता हे डबे घासणं खूप मोठं टास्क आहे. हे भांडे जेवढे लावायला सोपे वाटतात ना, तेव्हा काढल्याच्या नंतर घासणं पण तेवढं अवघड आहे. आता आहे ना सगळं काही आवरून घेते आहे. कडाप्याची जी मान्य आहे ना, त्या मान्यवर आहे ना सगळे डबे वगैरे ठेवलेले होते आणि दुसरी एक रॅक होती त्याच्यावरती डेली यूजचे भांडे वगैरे ठेवलेले होते. तर असं काही आमचं चालू होतं भांडे वगैरे काढायचं काम. दादांना चहा प्यायची होती, मग चहा वगैरे परत बनवला, चहा वगैरे झाली, त्याच्यानंतर बाकीचे कामं करायला घेतली.
आता झाली होती एक मान्य रिकामी झाली होती कडाप्याची आणि दुसरी मान्य बाकी होती. त्याच्यावरती सामान वगैरे काढून घ्यावं म्हटलं. फ्रीजला दुसऱ्या घरात म्हणजे हॉलमध्ये तर जागाच नव्हतं ठेवायला, तर मग फ्रीजला ना बेडरूमच्या बेडरूममध्ये ठेवलं एका साईडला, तिथं जागा वगैरे होतं तर मग बेडरूममध्ये ठेवलं. अजून एवढे सगळे फुलं उरलेले आहे. फुले ना होलसेलमधून आणले ना तर खूप दिवस टिकतात आणि काही दिव काही वेळा फ्रीजमध्ये ठेवले होते आम्ही, काही थोड्या वेळ बाहेर ठेवते, असं करून करून आता आठ दहा दिवस झाले तसे फुलं असतात देवांना. तर चला आता आहे ना बाकीचे सगळं राहिलेलं आहे तेवढं परा पसारा काढून घेते. बघा आता एक मान्य पूर्ण रिकामी झालेली आहे. तर आता दुसऱ्या मान्यचं काढायचं होतं, तर दुसरी मान्य कसं काढायचं काय काढायचं पसारा मी माझं चालू होतं. प्रांजलच्या पप्पांना फक्त वरची भांडी काढूया आणि ही मान्य ना अशी सर समोर ओढून घेऊया आणि याच्यावरती बेडशीट वगैरे टाकून घेऊया, कारण की एवढी भांडी परत ठेव ठेवायला काही नाही आणि एवढी स एकदाच घासणं होणार नाही. दोन दिवस मी हळूहळू थोडेसे घासन. तर मग ते बोलत होते मला वरचे तू सगळे भांडे काढून घे आणि आपण मग मान्य ना अशी आतमध्ये ओढून घेऊ आणि त्याच्यावरती ना बेडशीट वगैरे टाकून घेऊ, म्हणजे कलर वगैरे उडला तर बेडशीटवरतीच उडून भांड्यांवरती उडणार नाही. तसे पण भांडे सगळे घासायचेच आहे, पण कलर वगैरे जर उडाला ना तर कलरचे भांडे लवकर निघत नाही. तर मध्येच आम्हाला ना एक आठवण आली होती, कारण की ना जुन्या आम्ही जेव्हा भांडे वगैरे काढायचो ना तेव्हा आहे ना माझी चुलती माझी मम्मी ते असेल ना ते जेव्हा बैलांच्या शेंगा शेंगांना ते हिंगोळ लावतात ना तो कलर, ते कलर आहे ना असे वाट्यांना लावून ठेवायचं, कोणी गुलाबी कोणी लाल असं लावलं ना तर मग वाट्या ओळखायच्यात. त्याच्यानंतर सगळे भांडे वगैरे काढले, ही मान्य अशीच मध्ये ओढून घेतली होती. तर त्या जुन्या पण आठवणी मा म्हणजे नाही का आल्यासमोर, कारण की ना एकमेकांकडे गेलं तर एकमेकांच्या वाट्या वळख वाट्या प्लेट ग्लास ओळखी म्हणजे ओळखता यावं त्यासाठी ना ग्लासच्या खाली वाटीच्या खाली असं आहे ना टिपका द्यायचे का कलरचा. तर ते सगळं झालं. एक हात कलरचा देऊन घेतला होता, कलर कमी पडला होता म्हणून थोडंसं ना पाणी ॲड करून कलर वगैरे मारून घेतला. आणि आता म्हटलं चला भात वगैरे बनवू, जास्त भाजीचा कंटाळा आला होता, एवढं दमलं होतं कारण की दिवसभर पूर्ण कामच चालू होतं. कलर वगैरे एक हात मारून घेतला. आता खिचडी बनवणार आहे फक्त संध्याकाळसाठी ना, गरम गरम खिचडी आणि पापड असं काही मेनू ठेवला होता. म्हटलं साधा सिंपल खाऊया बघू म्हटलं, आता एवढं दमलं होतं ना स्वयंपाक करायची काही इच्छाच राहिली नव्हती. मग आता ना मी खिचडी टाकत होते कुकरमध्ये, मुगाची डाळ घेतली होती आणि तांदूळ घेतले होते, म्हणजे भाज्या वगैरे होत्या. तर म्हटलं थोडेसे ना तिखटच बनवूया नाही का खिचडी, कांदा मसाला वगैरे टाकून असं. तर कुकर घेतलं, कुकरमध्ये ना मस्त दोन वगळं तेल टाकून घ्यायचं आणि थोडंसं तूप पण टाकायचं. तुपाने ना म्हणजे छान होते खिचडी असेल किंवा मग पुलाव वगैरे असेल तर मस्त तूप टाकून खाल्ल्यानंतर छान लागतं. तर थोडंसं तूप टाकून घेतलं.
कुकर आहे ना छोटंच घेतलं होतं. कुकर गरम झालं, त्याच्यानंतर थोडेसे जिरे टाकले. जिरे छान असे चढ तडतडून दिले. त्याच्यानंतर थोडीशी मोहरी टाकली. मोहरी पण छान अशी तडतडून दिली का त्याच्यानंतर आहे ना लसूण आणि अद्रक आहे ना असं ठेचून घेतलं होतं, ते टाकून घेतलं. तर ते चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं परतून घेतलं ना तर मग आहे ना टेस्ट छान येते लसूणची. त्याच्यानंतर कांदा कट केला होता तो टाकून घेतला आणि कढीपत्ता टाकून घेतला थोडा थोडा आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्या सगळ्या भाज्या एवढ्या घेतलेल्या आहे ना तेवढ्या पण टाकायच्या आणि मिक्स करून घ्यायच्या. बघा इथे सगळ्या भाज्या वगैरे टाकून घेतल्या आहे. आता सगळ्या व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायच्या, तेलामध्ये चांगलं परतून घ्यायच्या. जास्त काही भाजीपाला नव्हता घरात, जेवढा होता तेवढंच सगळं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कांदा मसाला टाकला, बिर्याणी मसाला टाकला आणि हळद टाकली, थोडीशी लाल तिखट टाकली. बास म्हटलं बास, जास्त मसाले मसाले पण नको, थोडेसेच घरगुती मसाले वगैरे वापरून छान होते खिचडी. भाज्या छान परतल्या आता. त्याच्यानंतर तांदूळ धुवून घेतले. तांदूळ आणि मुगाची डाळ आहे हे छान असं धुवून घेतलं. नंतर कुकरमध्ये टाकून घेतले तांदूळ आणि ते आता याला ना चांगलं असं मिक्स करायचं आणि दोन वाट्या पाणी टाकून दोन शिट्टी काढून घ्यायचं. छान असा भात आपला रेडी होतो. मस्तपैकी पापड भाजायचे, नाही तर मग तळून काढायचे. खिचडी भातासोबत पापड वगैरे असले तर छान लागतं. तर चला आता मी पाणी टाकून आहे ना खिचडी परतून घेते. आणि पराठ्याचं पीठ होतं तर आता याच्यात तीन दोन तीन पराठे करून घेते आणि प्रां उरलं तर सकाळी प्रांजलला टिफिनला काम येईल. तर चला आता खिचडी भात बनवून घेते. मस्त परतून झालेला आहे. आता ब्लॉग एंड करते. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा इथं सगळ्यांना किचनचा पसारा वगैरे काढलेला होता काल आणि आज म्हणजे काल एक हात दिला होता, रात्री परत एक हात दिला आणि कलरचा. आणि आता कलर वगैरे सगळं सुकलेलं आहे. मान्यचे सगळे भांडे वगैरे काढलेले आहे. बघा इथं सगळे भांडे भांडे दिसत आहे. तर मान्यला आहे ना संध्याकाळी कलर द्यायचा आहे. मी नको बोलत होते प्रांजलच्या पप्पांना, पण प्रांजलचे पप्पा बोलताय की त्या मान्यला आहे ना कलर देऊन घेऊया चांगला, म्हणजे आता सगळंच दिलं आहे तर मान्यला पण देऊ. अजून एक अशी मान्य होती पण ती गेली आमची. त्याच्यानंतर आहे ना बघा इथे सगळं खारुड्या बिरुड्या सगळं कुरड्या पापड्या सगळं काढले आणि इथं सगळे डबे मोकळे केले आणि इथे थोडेसे घासून ठेवले होते. आता हे सगळं काढले ना तर हे पुसून त्याच्यात ठेवता येईल आणि मग हे घासायला आता काढून ठेवलेत. आता हे ना पेपरवर काढले सगळं, डाळी कुरड्या पापड परत खारवड्या सगळं काढून ठेवले आणि सगळं सामान पण मोकळं केलं आहे.
आणि म्हटलं सगळं नाही का थोड्या वेळ पेपरवरती ठेवावं आणि त्या डब्बे पुसून मग त्या डब्यांमध्ये टाकता येईल. तर तुम्हाला दाखवते मी काय काय माझ्याकडं. कुरड्या, पापड, खारवड्या. आता खारवड्या संपल्या आहे, शेवया वगैरे पण आहे. मामीने शेवया बनवून दिल्या होत्या. आमच्या घरी शेवया खूप आवडतात. मामी मला दरवर्षी शेवया म्हणजे देतातच, आवर्जून देतात आठवणीने, कारण की प्रांजलला पण खूप आवडतात. आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडतात, दादाला पण आवडतात शेवया. काही नसलं कधी एखाद दिवशी ना तर मन आलं का लगेच शेवयाचा भात, मस्तपैकी दूध, त्याच्यावर तूप, मस्त भारी लागतं. तुम्हाला आवडतं का शेवयाचा भात? तर आमच्या घरी तर खूप आवडतो. आणि मामी ना मला दरवर्षी येतात, मम्मीला पण देतात शेवया बनवून आणि मला पण देतात शेवया बनवून. पहिले आहे ना शेवया घरी बनवायचे, पण आता आहे ना मशीनच्या शेवया आलेल्या आहेत, त्याच्यामुळे बारीक आणि मस्त छान अशा शेवया आहे. थोड्याशाच राहिल्या आता, बऱ्यापैकी आम्ही संपवलेले आहे. तर तुम्हाला मी बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा, इथे ना पेपरवरती ना पसरून ठेवलेले आहे मी या शेवया. तर आता थोडेसेच राहिलेले आहे. त्याच्यानंतर हे वहिनीने पापड दिले होते, बाकीच्या डब्यातलं सगळं सामान वगैरे काढलेलं आहे. तर हा ह्या खारवड्यांचा सगळा भुगा झालेला आहे. मला खारवड्या पण खूप आवडतात. आणि या कुरडा आहे, तर कुरडा आहे ना दोन वर्षाचे आहे. हा एक डबा भरलेला आहे अजून, आणि त्या थोड्याशा वरती काढलेल्या होत्या. तर हा डबा पण मला मोकळा करायचा आहे, तर डब्यांमध्ये भरून घेते. आणि ही घरातली डाळ आहे, तर हिला पण आहे ना आता चाळून ठेवते, नाही का. पांढरं पांढरं असं निघेल याच्यातून असं वाटतंय नाही का डाळीतून. आणि डाळीला काही सोनकिडे वगैरे काही नाही लागलेलं, अजून डाळ मस्त आहे, पिवळी मस्त. याला फक्त थोडंसं चाळून घेते. याच्यामध्ये ना लाल मिरच्या टाकल्या होत्या, त्याच्यामुळे ना कीड वगैरे काही असं लागत नाही डाळीला. अजून भरपूर डाळ आहे, तर डाळ निघेपर्यंत मला घरचीच डाळ असते. मम्मी ते ना मला घरचीच डाळ देतात, त्याच्यामुळे ना कुरडया, डाळी, साळी, गहू असेल, शेंगदाणे असेल, सगळं मला मम्मीकडून असतं. जेव्हापासून लग्न झाले तेव्हापासून धान्य मी विकत घेत नाही. परत कुरडा, शेवया, पापड काय असेल ते सगळं मम्मी देते करून बनवून. डाळी पण मम्मी घरी बनवते आणि शेंगदाणे पण घरूनच असतात. आता येताना पण थोडेसे शेंगदाणे घेऊन आली होती मम्मी. प्रांजलला शेंगदाण्याचे लाडू कर गं, प्रांजलला सो सोनू म्हणतात आम्ही सगळे तिला, सोनूला शेंगदाण्याचे लाडू करून दे, पण केलेच नाही अजून. आता नवरात्रामध्ये करू म्हटलं, म्हणजे उपवासाला पण होईल आणि तिला खायला पण होईल. करू करू म्हणत म्हणत <coughs> मध्ये सगळ्यांना खोकले आले होते, त्याच्यामुळे काही बनवलं नाही गोड काही. आता म्हटलं नाही का आता हे सगळं आवरल्यावरती मग बनवेल परत शेंगदाण्याचे लाडू. तर असं काही पसारा काढलेलं आहे बघा. सगळ्या घरात भांडे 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 दिसत आहे. एका साईडला सगळे भांडे कुंडे घासून ठेवते आणि मग परत स्वच्छ पुसून डबे वगैरे सगळं सामान वगैरे भरायचं. याच्यामध्ये जास्त टाईम जातो. एकदा भांडे वगैरे आवरले ना तर घरातलं सगळंच आवरल्यासारखं होईल, कारण की भांड्यांचाच पसारा जास्त राहिला आहे आता माझा. कलरचा तर सगळा बऱ्यापैकी सगळा कलर झालेला आहे. आता तेवढी फक्त एक मान्य आहे, त्या मान्यला कलर दिला ना मग कलरचं कामच संपलं. नको म्हटले होते तिला पण कलर द्यायला, पण प्रांजलच्या पप्पांचा काय हट्ट, खूपच हट्ट करतात ते, नाही नाही कलर द्यायचा, नाही नाही कलर द्यायचा. मला म्हणे फक्त तू ये ना डबे वगैरे घासून ठेव आणि मी रात्री कलर दिला का मग उद्या सगळे भांडे वगैरे लाव तू, असं काही चालू आहे. आता उद्याच्या दिवसापर्यंत आमच्या घरात डबे डबेच दिसतील. एकदा किचन सगळं क्लीन, जिथल्या तिथल्या वस्तू लावल्या ना तर किचनचा पण लुक चांगला येईल आणि किचन पण सुंदर दिसतं. थोडं जरी किचन आवरलं ना तर कि किचनचं आहे ना लुकच चेंज होतो. तर चला आता मी तुम्हाला आहे ना किचनमध्ये घेऊन जाते, कारण की किचनमध्ये अजून काय काय आहे ते पण दाखवते. भांडे वगैरे घासायचे बघा, इकडे सगळा पसारा काढून ठेवलेला आहे. भांडे मला प्रांजलचे पप्पा बोलत होते, तुला जे भांडे लागत नाही ना तर ते काढून टाक, हे मला पाहिजे ते मला पाहिजे, असं करत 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 कितकी भांडे साचून ठेवते आणि घेतच राहते भांडे, कमी काय करतच नाही भांड्यांचं. तर आता बघू जे जे जुने भांडे चिरके ते भांडे काढते. हे रोजचे वापरायचे भांडे, बाकी इकडं सगळं हे पण मोकळं केलं होतं, फक्त तेवढ्या बरण्या ठेवलं आहे, कारण की एवढे संघच मस्त माझ्याकडून काही भांडे घासणं होणार नाही आणि बरण्यांमधलं पण सगळं सामान काढावं लागणार आहे. त्याच्यामध्ये पण डाळी साळी अख्खे म्हणजे अख्खे डाळी वगैरे ना, तर ते पण काढावं लागेल, मूग मटकी बाकी सगळं काही आहे. तर <clears throat> आता हे सगळं मी ना क्लीन करते आणि मग क्लीन केल्यानंतर पण आता किचनचा आहे ना एकदम लुकच चेंज झालेला आहे, आमचा कलर पण झालेला आहे बघा, मस्त कलर आहे ना, सुकला पण एकदम. तर आता आहे ना मस्त किचनचा पण कलर वगैरे सगळं चेंज झालेलं आहे. तर आता आहे ना सगळं भांडे वगैरे आवरून घेते. खूप पसारा पडला आहे आता, इथून तिथून सगळा पसारा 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 झाला आहे. आणि ह्या मान्यचाच कलर द्यायचा आहे आता, हिला कलर दिला का म्हणजे मग कामच झालं. तर चला आता मी भांडे घासून घेते. दोन दिवसाचा ब्लॉग तुम्हाला येईल आता, थोडा कालचा थोडा आजचा, आणि मग सगळ्यात फायनल व्हिडिओ तुम्हाला दुसरा दि म्हणजे किचन आवरल्यानंतर येईल. तर चला आता मी काम करून घेते. चला म्हटलं एक छोटासा ब्लॉग बनवूया तुमच्यासाठी. तर तुमची पण चालू आहे का आवरावर? दसरा आलाय जवळ, घट बसायच्या अगोदर सगळ्या काही गोष्टी आवरल्या आवरतात सगळेजण. तर आता आमचं थोडंच राहिले आज आणि उद्या होऊन जाईल. बघा पुढचं घर पूर्ण यांनीच भरले डब्यांनी. तर चला मी आता आवरून घेते.
बघा ना, रॅकला कलर देऊन वगैरे झालेला आहे आणि आता रॅक आहे ना रात्रभर फॅनच्या हवेने सुकेल. ऑइल पेंट कलर आहे तो काही लवकर सुकणार नाही आहे, एक दोन दिवस लागेल. तोपर्यंत भांडे वगैरे पण घासून होतील. तर बघा कलर वगैरे छान दिलेला आहे. काही भांडी वगैरे घासली आहे, काही घासायची राहिलेली आहे. तर दमली आता खूप. प्रांजल पण झोपलेली आहे आणि मस्त तोंड वगैरे धुवून घेतलं, आता एकदम फ्रेश झाली. तर चला बाय बाय, गुड नाईट. कसा वाटला व्हिडिओ आजचा? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.